Maharashtra mini football association, Nashik mini football association, U D sports foundation यांच्या संयुक्त विद्यमानं नाशिकच्या मीनाताई ठाकरे क्रीडा संकुलाच्या मैदानावर दुसरी फाईव्ह मिनी फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून होणाऱ्या या स्पर्धेचं उद्घाटन राजमाता जिजाऊंचे वंशज शिवाजीराजे जाधव यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, मराठा सेवा संघाचे कार्याध्यक्ष सोपान क्षीरसागर, माजी आयुक्त देविदास पवार, महाराष्ट्र मिनी फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष अशोक कदम, सचिव दीपक निकम पाटील, भाजपचे सरचिटणीस अमित घुगे, भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष प्रवीण भाटे, विशाल पाटील उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर दीपक निकम पाटील यांनी प्रास्ताविक केले.
आहे. या स्पर्धेमध्ये आता आपल्याकडे बारा जिल्ह्यांनी सहभाग नोंदवला. सहा जिल्हे असे आहेत, काही मराठवाडा भाग, आदिवासी भागातला नंदुरबार वगैरे, की ज्यांना यायचं होतं पण पावसामुळे त्या टीम वेळेवर कॅन्सल झाल्या. तसं प्रचंड प्रतिसाद या संघटनेला, या खेळाला मिळतोय. या राज्यस्तरीय स्पर्धा संपन्न झाल्यानंतर दिनांक बावीस ते चोवीस ऑगस्ट दरम्यान राजस्थान येथे याची राष्ट्रीय दुसरी राष्ट्रीय स्पर्धा संपन्न होणार आहे. त्या स्पर्धेतून ज्या खेळाडूंची निवड होईल ते ऑक्टोंबरमध्ये तुर्कस्तान येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करतील. आणि राज्यस्तरीय स्पर्धेबरोबरच पुढच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरता मी सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो. आपले जास्तीत जास्त खेळाडू, महाराष्ट्राचे खेळाडू भारतीय संघात सहभागी व्हावे अशी इच्छा प्रकट करतो.
या स्पर्धेत राज्यातील मुले आणि मुलींच्या एकोणावीस संघांनी सहभाग घेतलाय. या स्पर्धेतून राज्यस्तरीय संघात खेळाडूंची निवड होणार आहे. दरम्यान शिवाजीराजे, अमित घुगे आणि प्रवीण भाटे आदींनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
नेतृत्व करण्यासाठी आपल्यामधून खेळाडू निर्माण व्हावे आणि फुटबॉलचं नाव आपण सर्वांनी त्या ठिकाणी, आपण जेवढे विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहात यापैकीच भारतीय टीममध्ये जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभाग घ्यावा, आपण त्या ठिकाणी निवडले जावे अशीच माझी जिजाऊच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपला जास्त वेळ न घेता थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्व खेळाडूंचं मी मनापासून स्वागत करतो आणि राहुल भाऊ ढिकले हे नेहमीच खेळाडूंना चालना देणारे, त्यांना प्रोत्साहन देणारे आणि जे जी मदत लागेल ती मदत देणारं नेतृत्व आहे. अगदी महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यतीचं सुद्धा आयोजन आपल्या मतदारसंघात करणारे असा त्यांचा लाव नावलौकिक आहे. त्यांचे वडील स्वर्गीय उत्तमराव ढिकले हे देखील नेहमी खेळाडूंच्या पाठीशी सातत्याने उभे होते.
आपले आदरणीय अशोक दुधारे सर यांनी स्वर्गीय उत्तमराव ढिकले यांच्या नावानं स्पोर्ट फाउंडेशनची देखील स्थापना करून त्याही माध्यमातून ते वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धांचं आयोजन करत असतात. आजच्या या स्पर्धेसाठी त्यांनी आम्हाला या ठिकाणी निमंत्रण.
आणि सहभाग घेतलेले सगळे समोर असलेले विद्यार्थी, तुम्हाला एवढ्या शुभेच्छा देईल की तुम्ही भारताचं नेतृत्व कराल ही अपेक्षा करतो आणि या शुभेच्छा देऊन थांबतो.
मोठ्या उत्साहात स्पर्धेस प्रारंभ झाला. मान्यवरांनी श्रीफळ फोडून स्पर्धेचं उद्घाटन केलं आणि दोन्ही संघांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी स्पर्धा संयोजक शैलेश रकिबे, सतीश बोरा, अविनाश वाघ, राहुल ससाणे, मयूर गुरव, शशीभूषण सिंह, अंकुश सिंह, नीरज राजभर, राजू वाकडे, ऋषिकेश रसाळ आदी उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.